मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत लातूरमध्ये कराड फार्म येथे. मित्रांनो, कराड फार्ममध्ये हरियाणी जातीच्या आणि 50 वाघार आहेत, तर त्याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो, 60 मुर्रा म्हशीचा हा गोठा आहे. लातूरमध्ये सगळ्यात मोठा 60 म्हशीचा मुर्राचा गोठा आहे. बघू शकता. विशेष गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे 60 म्हशी पूर्णपणे मशनीवर दूध न काढता हाताने दूध काढतात मित्रांनो. 5 मजूर आणि 60 म्हशी व्यवस्थितरित्या हा गोठा सांभाळत असतात मित्रांनो. रोजचे संकलन अतिशय उत्तम प्रकारचे होत असते मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. दोन गोटे आहेत मित्रांनो, हा एक गोठा आहे आणि हा एक गोठा आहे. त्या गोट्यामध्ये मित्रांनो 25 म्हशी आहेत आणि ह्या गोट्यामध्ये मित्रांनो 25 म्हशी आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि मित्रांनो, खास गोष्ट म्हणजे ह्या दोन्ही म्हशींच्या वाघारासाठी सेपरेट अशा प्रकारचा एक गोठा केलेला आहे. म्हणजे त्यांना कसल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून मित्रांनो सेपरेट त्यांना त्यांना गोठा केलेला आहे. 50 गाईची धार हाताने काढतात मित्रांनो, ते मशनीचा वापर करत नाही ते, कारण मशीनच्या आणि हाताच्या ह्याच्यात खूप फरक असल्यामुळे मित्रांनो ते 50 गाईची धार पूर्णपणे हातावर काढतात मित्रांनो, पूर्णपणे हातावर धार काढतात. काय नाव सर आपलं?
भरत यादव.
तर टोटल किती म्हशी आहेत आपल्या गोट्यामध्ये?
60 भैंस।
आणि किती वाघार आहेत?
50।
तर कसं असतं नियोजन आपलं? नियोजन काय असतं आपलं गोट्याचं?
गोटे का अपना जैसे 3 बजे उठने का, साफ सफाई करना, धुलाई करना, पानी पिलाना, चंदी डालना, फिर उसके बाद धार चालू करने का 4 बजे।
4 बजे. टोटल कितने आपने लेबर हैं?
5 लेबर।
5 लेबर है क्या?
हाँ।
चाऱ्यामध्ये काय काय देता आपण?
चारा में गजरा घास हुआ, कड़वा हुआ, सोयाबीन का गुल्ली, चंदी में अपना सरकी पेंट, चूनी, मक्का, बारली।
हां, अजून? तर रोज आपलं किती दूध कलेक्शन होते?
600 लीटर।
तो भरत यादव जी, सबसे ज़्यादा दूध देने वाली भैंस आप बता सकते हैं क्या?
18 किलो है, 15 किलो है, 20 किलो वाली भी है।
हाँ,
ये 19 किलो देती है।
और 20 किलो वाली कौन सी है?
ये 20 किलो देती है।
20 किलो वाली. तो आपके शेड में सब मुर्रा भैंस है क्या?
हाँ, हरियाणा की सब मुर्रा प्योर।
प्युअर.
ये भी 18 किलो दूध देती है, देखिए।
18 किलो देते क्या?
हाँ, ये 15 किलो देती है।
हां.
Received 600.
जैसे इसमें 12 किलो।
तर गाजर घास आहे हा त्यांनी त्यांच्या शेतातच केला आहे. चाऱ्याचा अपव्यय खर्च टाळण्यासाठी त्यांनी त्यांच्या शेतातच पूर्णपणे चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. हा कडबा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कडबा आहे. ते चारा विकत आणत नाही ते, कारण त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो, जेवढं आपल्या शेतात पिकून जनावरांसाठी देऊ तेवढा आपला खर्च कमी होईल आणि आपला उत्पन्न वाढेल, असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्यांनी शेतात त्यांच्या पाळीव प्राणी कुत्रासुद्धा पाळलेला आहे. काय नाव आहे यांचं?
बोलो.
बोलो. और ये चारा है क्या आपका?
सोयाबीन का गुल्ली है, एक कड़वा है।
हाँ, आपके खेत का है पूरा?
हाँ, 50 एकड़ खेती के पूरा चारा इधर ही रहता है जानवर का।
हां हां. चाऱ्याच्या नियोजनासाठी मित्रांनो कडबा कुट्टी आहे.
हाँ, एक गन्ना है, गजरा घास, सब कुट्टी यहाँ पे ही होता है जानवर का। हाँ।
मित्रांनो, तर ह्यांच्या फार्ममध्ये फॅन आहेत, लाईट आहे आणि फोगर आहेत. तर आपण विचारून घेऊया कशासाठी लावले आहेत ते.
जैसे अपना धूप है, धूप की वजह से अपना जानवर को धूप लगता है, दूध कम होता है, लिए फोगर है, अपना फैन है, तो ठंड जानवर रहती है, अपना दूध जास्त देती है।
तर चाऱ्याचे उत्तम असे प्रकार आहेत. तर बघूया हा कोणता प्रकार आहे.
ये बार्ली है, मक्के का।
इससे क्या होता है?
इससे अपना जानवर को दूध देती है, अच्छा देती है। इससे भी, इसके साथ में मक्का चुनी और उसके बाद सरकी पेंट, हरबरा चुनी, गेहूं भूसा सब देते हैं मिक्स। थोड़ा इसको डालते हैं, ज़्यादा वो सब डालते हैं चंदी।
ज़्यादा वो डालते क्या?
हाँ, चुनी, सरकी, मक्का, भूसा।
हाँ, आपके पास सब मुर्रा भैंसे हैं?
हाँ, पूरा मुर्रा भैंस टोटल।
तो भरत यादव जी, आपके पास 50 भैंसे हैं और आप पूरा का पूरा दूध हाथ से क्यों निकालती है?
हाथ से निकालते हैं कि मशीन से निकालने से आंचल खराब होता है, दूध बराबर नहीं आता है। हाथ से बराबर दूध आता है,
तो इसीलिए आप पूरा दूध हाथ से निकालते हैं, मशीन का यूज़ नहीं करते आप?
हाँ, हाथ से निकालते हैं। नहीं, मशीन के यूज नहीं करते।
तो भरत यादव जी, आपका सुबह से 3 बजे से सुबह के वक्त का आपका नियोजन क्या क्या रहता है वो एक बार बता दीजिए.
सुबह उठने के बाद अपना चंदी चंदी डालने का, दूध निकालने का, फिर उसके बाद सुबह हो गया, दूध निकालने के बाद धार होने के बाद साफ सफाई करने का, धुलाई करने का, पानी पिलाने का, कुट्टी डालने का, चंदी डालने का। फिर
रोज़ आप कितने टाइम धोते?
दो टाइम।
2 टाइम भैंस धोते पूरे?
हाँ, सुबह शाम।
पूरा 50-50 भैंस धोते पूरे?
हाँ, पूरा। हाँ, साठों भैंस पूरा दो टाइम।
हाँ. और उसके बाद फिर 4 बजे, अभी 3 बजे से बाद, 3 बजे के बाद क्या नियोजन रहता है आपका शाम में?
सुबह में 3 बजे उठते हैं।
हाँ,
सुबह में 3 बजे उठ के पहले धार निकालते हैं और गेहूँ भूसा डालते हैं। धार निकालने के बाद फिर उसके बाद साफ सफाई करते हैं, गोबर वोबर अपना हुआ ये निकालने के बाद पानी पिलाना, धुलाई करना, फिर कुट्टी डालना, फिर चंदी डालते हैं, फिर अपना काम मोकला हो जाता है।
ठीक है, ठीक.
तर मित्रांनो, अशा उत्तम प्रकारे हे चार जण या गोट्याचं सर्व मॅनेजमेंट करत असतात.
रुके रुके, नियोजन करते हैं, एक जन उधर है, चार लोग इधर है, ये बोलिए।
60 म्हशीचा उत्तम प्रकारे नियोजन मित्रांनो हे चौघजण करत असतात. मित्रांनो, अशा नवनवीन माहितीसाठी आणि शेतीच्या नवनवीन उपयोगी माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद मित्र.